इयत्ता पहिलीच्या माझ्या विद्यार्थ्यांना आज मी पहिली बालभारती पुस्तकामधील आठवडी बाजार हे चित्र दिलेलं आहे. ग्रुप केलेले आहेत दोघांचे किंवा तिघांचे आणि त्यांना मी सांगितलेलं आहे की तुम्ही त्या चित्रवर्णन कसं लिहायचं हे मी थोडक्यात त्यांना आधी वर्णन केलेलं आहे आणि त्यांना मी सांगितलेलं आहे की तुमच्या भाषेत चित्रवर्णन करा. माझे विद्यार्थी बघा किती रममाण झालेले आहेत त्यांचं काम करण्यामध्ये. आठवडी बाजार आहे बघा, समोर चित्र ठेवलं आहे मुलांनी आणि चित्रवर्णन करण्यात किती गुंग आहे. बघा, हा पहिलीचा मुलगा आहे, किती सुंदर चित्रवर्णन केलेलं आहे. त्यानंतर इथं देखील बघा मुलं तेच काम करत आहेत. चित्रवर्णन कसं केले ते सर्व फोटो मी शेवटी दाखवेन तुम्हाला. पण मला आनंद आहे की मुलांना एवढं मी 6 महिने झाले शिकवते, त्याचा काहीतरी फायदा होतोय. आणि यापूर्वी मी सांगितलं होतं बालभारती पुस्तक कसं आहे इयत्ता पहिलीचं, त्याच्यामधला शेवटचा मेन उद्देश काय होता की मुलांनी स्वतः विचार करून स्वलेखन करणं गरजेचं आहे. तेच आपल्या पाठ्यपुस्तकाचा मेन उद्देश आहे, जो की आज माझ्या शाळेत पूर्ण झाला आहे. म्हणजे पहिलीची मुलं देखील बघा स्वलेखन करत आहेत. रित्वी एक मिनिट हात काढते, आम्हाला बघू दे कसं लिहिलंयस तू. हात काढ ना पलीकडचा. हे बघा, ही तिने लिहिलेली वाक्य आहेत रित्वीनं. शरीर तुझं बघू बाळा. शरीरने देखील छान लिहिलेलं आहे. हे चित्र आहे, या चित्रावरून हे बघा माझ्या पहिलीच्या मुलांनी स्वतः लिहिलेली वाक्य आहेत बरं का ही. याच्यातलं एक अक्षरही मी त्यांना सांगितलं नाही, त्यांना मी स्वातंत्र्य दिलेलं आहे की तुम्ही तुमच्या मनाने वाक्य लिहा. ही पण पहिलीची सानवी आहे. छान सानू, सुंदर. बघू, हा वरद आहे दुसरीचा. तुझं बघू बाळा, हा पण दुसरीचा विद्यार्थी आहे. मला तर दिसायला लागले दुसरीच्या विद्यार्थ्यांपेक्षा पहिलीच्याच मुलांनी अक्षरही छान काढले आणि लिहिलेत देखील वाक्य खूप छान. समर्थ बघू, हात काढ बाळा, वही बघू ना. छान, व्हेरी गुड, सुंदर वाक्य लिहिलेली आहेत बघा. आपल्या पुस्तक मूल जेव्हा स्वतः विचार करून स्वलेखन करायला शिकेल तेव्हा आपलं हे बालभारती पुस्तक शिकवल्याचं सार्थक होणार आहे आणि याचा उद्देश देखील पूर्ण होणार आहे. छान बाळांनो, तुम्ही तुमचं काम कंटिन्यू करा. मुलं छान रममाण झाली होती त्यांच्या कामात. सहज वाटलं शेअर करावं म्हणून आठवडी बाजाराबद्दल मुलं काय लिहित आहेत ते तुम्हाला सर्वांसोबत मी शेअर केलं. मुलांना माहीत देखील नाही आहे मी त्यांचं शूटिंग करते आहे. पहिल्यांदा आले सुरुवातीला शूटिंग करून त्यांचं, पण बघा मुलं किती छान रममाण झालेली आहेत, किती छान पद्धतीनं डिस्कशन चालू आहे त्यांचं, ग्रुप डिस्कशन एवढ्या लहान वयात, आणि छान लिहित आहेत. शेवटी तुम्हाला मी फोटो शेअर करेन किंवा व्हिडिओमध्ये दाखवेन की प्रत्येक मुलांनी किती आणि कशी काय वाक्य लिहिलेली आहेत. तुम्ही देखील वर्गामध्ये हा उपक्रम घेऊन बघा की मुलांना स्वलेखन करण्यास उद्युक्त करा तुम्ही मुलांना. मी मगाशी दाखवल्याप्रमाणे माझ्या शाळेतील इयत्ता पहिली व दुसरीच्या मुलांना ह्या आठवडी बाजाराचं चित्रवर्णन लिहायला सांगितलेलं होतं. ह्या आठवडी बाजारावरती आम्ही आधी चर्चा केली, तुम्ही आठवडी बाजारात जाता का किंवा काय काय करता गेल्यानंतर, हे चर्चेतून आम्ही आधी मुलांना बोलतं केलं. मग त्याच्यानंतर त्यांना प्रेरित केलं की तुम्ही स्वअनुभव लेखन करा की तुम्हाला चित्रात काय दिसतंय किंवा तुम्ही आली जेव्हा आईसोबत बाबांसोबत बाजारात जाता तेव्हा तुम्ही तिथं काय काय करता हे तुमचं स्वानुभव लेखन करा. बघा, आमच्या पहिलीच्या मुलांनी किती सुंदर हे लेखन केलेलं आहे. अगदी एक ना एक ओळ त्यांची वाचण्यासारखी आहे. इथं एक गोष्ट सर्वात महत्त्वाची लक्षात घ्यायची, मुलं लहान आहेत, स्वलेखनाचा हा त्यांचा पहिलाच अनुभव आहे. त्यामुळे इथं जर मुलांनी समजा आईस्क्रीमला चुकीचा जर शब्द लिहिला, पण आपल्याला का इथंच आहे बघा सापडलं आईस्क्रीम, ॲक्च्युली सला क्र जोडायचं असतं, पण नवीन मुलं आहेत, थंडगार थंडगार लिहिले, ठीक आहे ना, ते ॲक्सेप्ट करायचं. मुलं स्वतःहून लिहित आहेत ही गोष्ट आधी आपण ॲक्सेप्ट करायची आणि हळूहळू मग त्यांना याच्यामध्ये काही चुका आहेत ना त्या आपण त्यांना दाखवून द्यायच्या आहेत. बघा का इथं भांगडी बांगडी दोघा तिघांनी केले बघा, बांगडीला भांगडी, काही जणांनी बांगडी केलेलं आहे, ठीक आहे. पण ह्या चुका देखील आपण ॲक्सेप्ट करायच्या आहेत, कारण हे मुलांनी स्वतः लिहिलेलं आहे, कोणाचं कॉपी केलेलं नाही, त्याच्या कल्पनाशक्तीला वाव देऊन त्यांनी लेखन केलेलं आहे. तुम्ही देखील मुलांसोबत हा प्रयोग करून बघा, हा उपक्रम घेऊन बघा. इथं आपल्याला सूचनाच आहे बघा बालभारतीच्या पाठ्यपुस्तकात की विद्यार्थ्यांना आठवडी बाजाराच्या चित्राचे निरीक्षण करण्यास सांगावे. विद्यार्थ्यांनी अनुभवलेल्या आठवडी बाजार संदर्भातील त्यांचे अनुभव सांगण्यासाठी प्रोत्साहित करावे व चित्राबद्दल विद्यार्थ्यांकडून 2-3 वाक्य लिहून घ्यावीत. पण आमच्या विद्यार्थ्यांनी बघा अगदी 15-15, 20-20 वाक्य लिहिलेली आहेत. आणि आणखी काय सांगितलेलं आहे तिथं, विद्यार्थ्यांकडून गटामध्ये आठवडी बाजार या विषयावर चर्चा घडवून आणावी, जे की आम्ही लिखाणापूर्वी केली, आणि वर्गात विविध चित्रपटे दाखवून छोटे वाक्य लिहून घ्यावीत, त्याचे वर्णन करण्यास सांगावे. वर्णन तर आता वाक्य लावायची गरज नाही, मुलांनी त्यांच्या भाषेतच छान वर्णन केलेलं आहे. तुम्ही देखील हा आठवडी बाजाराचा उपक्रम घेऊन बघा आणि हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा.